तर USमध्ये महिन्याला किती खर्च येतो, कशी लाईफस्टाईल आहे आणि आपली इंडियन सर्वसाधारण फॅमिली अफोर्ड करू शकते की नाही, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मी तुम्हाला या व्हिडिओमधून देणार आहे. सो नमस्ते, जय महाराष्ट्र, welcome back to Fly with Fighter. Guys, जर तुम्ही USला यायचा प्लॅन करत असाल तर एक काय तुमच्या डोक्यात कॅल्क्युलेशन पाहिजे की साधारण किती खर्च येऊ शकतो महिन्याला, तर मी हे तुम्हाला या व्हिडिओमधून सांगणार आहे. आणि स्टार्टिंगला एक काय फिलिंग असते जेव्हा तुम्ही USमध्ये लँड होता, तर साधारण तुम्हाला महिन्याला रेंटचा सगळ्यात जास्त खर्च असतो, तो म्हणजे अराऊंड जर तुम्ही शेअरिंगमध्ये राहिला तर 600 किंवा $700. आणि it's depend on state की तुम्ही कुठल्या एरियात राहताय. जर तुम्ही कॅलिफोर्नियामध्ये असाल तर ऑब्व्हियसली तुम्हाला खूप जास्त एक्सपेन्सिव्ह वाटेल या सगळ्या गोष्टी, आणि एक नॉर्मल स्टेटमध्ये असाल तर त्याच्यापेक्षा थोडासा कमी होतो, पण एवढा जास्त काही फरक नाही पडत, थोड्याशा गोष्टींवरती असं वाटतं. आणि अजून एक खर्च असतो तो म्हणजे ट्रान्सपोर्टेशन, then electricity, wifi, म्हणजे लाईक नॉर्मल युटिलिटीज बिल्स. तर मी तर तुम्हाला सांगेल की तुम्ही जर येत असाल तर एक प्रॉपर प्लॅनिंग करून या. आणि जर तुम्हाला ट्रान्सपोर्टेशनचा खर्च वाचायचा असेल, म्हणजे तुम्ही एक विचार करा की तुम्ही कुठे पैसे सेव्ह करू शकता. मग जर तुम्हाला ट्रान्सपोर्टेशनवरती पैसे सेव्ह करायचे असेल तर तुमचं अकोमोडेशन तुम्ही थोडेसे जास्त पैसे गेले तरी पण तुमच्या युनिव्हर्सिटीच्या जवळ बघा, म्हणजे जो रोजचा तुमचा ट्रान्सपोर्टेशनचा खर्च आहे तो तिकडे सेव्ह होईल. आणि अकोमोडेशनचा पण तुम्ही विचार करू शकता की ओके, 500 400 सेव्ह करायचे तर तुम्ही शेअरिंगमध्ये राहू शकता. ग्रोसरी पण पहिल्यांदा तर असं होतं की अरे मी $500 स्पेंड करते म्हणजे ते इंडियातले 45,000 झाले, किंवा दररोजचा इव्हन तुम्ही जर 25 $30 उबरला घालवले तरी पण असं होतं ओ my God, हे इंडियातले 2-2.5 हजार आहेत. म्हणजे हे माझं व्हायचं स्टार्टिंगला. तर हे सगळ्यांचं प्रत्येकाचंच होतं की आपण प्रत्येक गोष्ट डॉलर टू रुपीज कन्वर्ट करतो आणि then आपण जास्त विचार करतो की अरे खूप एक्सपेन्सिव्ह आहे, एवढे पैसे इकडे गेले, एवढे पैसे तिकडे गेले. तर या गोष्टी स्टार्टिंगला होतात. 1-2 महिने तुम्हाला जरूर वाटणार की अरे खूप एक्सपेन्सिव्ह आहे, इकडे एवढे पैसे गेले, तिकडे तेवढे पैसे गेले, पण त्याला ऑप्शन पण नाही आहे. आणि अजून एक गोष्ट अशी असते की अरे तुम्ही एकदम नवीन असता, एकदम नवीन कल्चर असतं तुमच्यासाठी, एक कंट्री नवीन असते, एक लाईफस्टाईल नवीन असते आणि या सगळ्या गोष्टी ॲडजस्ट करण्यात ना खूप गोंधळ होऊन जातो. मग त्यावेळी असं असतं की अरे समटाईम आपण फॅमिलीला मिस करतो कुठेतरी, कुठेतरी असं असतं की अरे मी खरंच करू शकेल का, मी खूप पैसे स्पेंड केलेत या गोष्टीवरती, आणि एक तो एकटेपणा पण असतो. मग या सगळ्या गोष्टी आपल्याला एका सोबत हँडल करायच्या असतात. म्हणजे एका साईडला आपल्याला आपला एज्युकेशनल स्ट्रेस असतो, एका साईडला आपल्याला फॅमिली प्रेशर असतं, एका साईडला सोशल प्रेशर असतं आणि एका साईडला जो एकटेपणा असतो की आपण एकटे चाललो आहोत आणि कोणी नाही आहे, काहीही झालं तरी स्वतःलाच हँडल करायचं. तर ह्या खूप गोष्टी असतात.
पण जर सगळ्या गोष्टींचं प्लॅनिंग केलं आणि एक मी म्हणते तर जर टार्गेट क्लिअर ठेवलं तर या गोष्टींमध्ये कधीच काहीच प्रॉब्लेम आणि अडचण नाही येत. आणि मेन म्हणजे तुम्ही स्वतःला पॉझिटिव्हली ठेवलं पाहिजे, प्रत्येक गोष्ट ही पॉझिटिव्ह घेतली पाहिजे. सो असं केलं तर एकदम छान आणि तुमचं एकदम प्लॅनिंगनुसार सगळ्या गोष्टी होऊन जातील. तर माझ्या अंदाजानुसार साधारण महिन्याला खर्च येतो लाईक रेंटचा 500-600 प्लस युटिलिटीज आणि प्लस ग्रोसरी. तर जर तुम्ही शेअरिंगमध्ये राहिला तर $1000च्या आतमध्ये सगळ्या गोष्टी होऊन जातात. पण हे जर तुम्ही सेपरेट राहिला तर अराउंड $1400-1500 पण येतो. तर जर तुम्ही येत असाल तर मस्त प्लॅनिंग करून या, या गोष्टींचा विचार करून या, कारण इथे प्रत्येक गोष्ट तुम्ही घ्यायला गेला तर इंडियाच्या कम्पॅरिझनला तुम्हाला 10 पटीने महाग पडेल. की तुम्ही नॉर्मली ग्रोसरी घ्यायला पण गेलात, म्हणजे एक साधं सिम्पल उदाहरण आहे, जर तुम्ही मिरच्या घ्यायला गेलात एका ग्रोसरी मार्टमध्ये तर जी मूठभर मिरची इंडियात आपल्याला 10 रुपयाला मिळते, तिकडे तुम्हाला इकडे $5-10 स्पेंड करावे लागतात. म्हणजे 10 रुपयाची गोष्ट तुम्हाला इकडे 500 रुपयाला मिळते. आणि एक ते स्टार्टिंगला होतं की अरे हे जास्तच महाग वाटतंय, जास्तच महाग वाटतंय, तर या गोष्टी स्टार्टिंगला होत राहतात. तर असो, जर तुम्ही येत असाल तर प्रॉपर प्लॅनिंगनुसार या आणि काही नाही आहे, खूप पॉझिटिव्ह राहा, पॉझिटिव्ह राहा, सगळं पॉझिटिव्ह होईल. And yes, thank you.